नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील नेवरी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी राज्याभिषेक दिनानिमित्त भव्यदिव्य अशा एक दुसा एक बैल मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 11 जून रोजी हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
डॉक्टर विजय महाडिक.
आपण स्वतः या मैदानाचे आयोजक आहात.
हो.
दादा, काय सांगाल, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आले?
जय शिवराय मित्रांनो, मी डॉक्टर विजय महाडिक. नेवरी गावातील सर्व शिवप्रेमी तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. एक बैल आणि एक दुस्सा अशा पद्धतीनं हे आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आयोजन केलेलं आहे आणि 11/6/2025 रोजी हे मैदान अगदी 100% होणार आहे.
हे मैदान कुठं पार पडतंय?
हे गार्डी रोडला मैदान पार पार पडते, नेवरीच्या हद्दीत.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेलेली आहेत?
आत्तापर्यंत 3 मैदान झालेत. आत्तापर्यंत कोणताही अपघात या मैदानात झालेला नाही आहे.
बरं. आणि दादा, या मैदानाचं स्वरूप काय? आदत आहे, ओपन आहे का दुसरा आहे?
दुसरा.
दुसरा आहे. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
बरं. आता या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपयांचं आहे. द्वितीय क्रमांक 51,000 आहे. तृतीय 31,000, चतुर्थ 21,000, पंचम 11,000, सहावा आणि सातवा प्रत्येकी 7,000 रुपये असा आहे आणि सोबतच ढाल आहे.
आणि प्रवेश फी किती?
800 रुपये.
मग या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झाली का?
हो, चालेल, चालू.
मित्रांनो, दादा, त्याचबरोबर आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये आता ठिकठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावतोय. तर या मैदानाच्या मान्सूनपूर्व पावसाच्या संदर्भातल्या अपडेट मैदान होण्याच्या अगोदर आपल्याकडनं वेळोवेळी दिल्या जातील का?
हो, अगदी नक्की.
मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे?
चालू आहे, चालू आहे.
कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आपण आतापर्यंत बऱ्याच बैलगाड्यांची नोंद झालेली आहे. ज्या लोकांना गैरसोय टाळायची आहे अशा लोकांनी कृपया आधीच ऑनलाईन प्रवेश फी भरून आपली नोंद करून घ्यावी.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना कडेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, अगदी 100% त्या पद्धतीनंच पार पडेल.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
हे मैदान अतिशय चांगलं आहे आणि आतापर्यंत या मैदानावरती एकही अपघात झालेला नाही. त्यामुळे बैलांच्यासाठी अतिशय सुरक्षित असं मैदान असल्यामुळे कृपया महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलप्रेमींनी या स्पर्धेत भाग घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
सिद्धार्थ महाडिक.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदान आयोजित केले?
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मैदान आयोजित केले.
बरं दादा, ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेत?
3 मैदान झालेत आत्तापर्यंत.
मित्रांनो, आता आपण वळूयात मैदानाकडं. दादा, या मैदानातली माती कशी, रान कसं आहे?
कटनाचं रान आहे, काय अडचण नाही. उराटीचं रान आहे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत दादा?
9 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती ठेवण्यात
14 फूट आहे आतल्या आत फाटी.
आलं? दुसाबैल मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
हां, पल्ला 800 फूट आहे बरोबर, परफेक्ट एकदम मोजून 800 फूट आहे.
परफेक्ट टेपने मोजलेलं आहे. त्याचबरोबर एका वेळेस खाली किती गट थांबू शकतात?
10 ते 15 गट थांबू शकतात एका वेळी.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 फूट आहे पुढं, पण पूर्ण नांगरलेलं आहे.
पूर्ण नांगरलेलं आहे. बरं, त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी हे मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
अर्ध्यापर्यंत पूर्ण बॅरिगेट आहे दोन्ही साईड, 50%.
50% आहे. बरं, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, लाईटचा पोल, दरी असं काय आहे का?
नाही नाही, काहीच नाही, पूर्ण माळ रान आहे सगळं.
पूर्ण माळरान आहे. त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
पूर्ण पूर्ण डॉक्टर राहणार दिवस आहे आहे सगळं आहे. टँकरची पण सोय आहे, खाली पट्टीची सोय आहे, वर पण पट्टीची सोय आहे.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर आणि या मैदानाची लॉट कधी काढली जाणार आहे?
पित्रीला आहे पवन यादव. 10 तारखेला संध्याकाळी निघतील लॉट.
संध्याकाळी निघणार आहे. त्याचबरोबर दादा, या मैदानाच्या पावसाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्याकडनं 10 तारखेला आदल्या दिवशी सकाळी दिली जाईल का व्यवस्थित?
नाही, वेळोवेळी दिली जाईल.
वेळोवेळी दिली जाईल. त्याचबरोबर या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे
आसिफ मुलानी वडगाव.
आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
तिघ आहेत, किरण भिसे रिसवड आणि पप्पू वांगी आणि गणेश तांबे.
चालते दादा, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
फाटी चांगली आहे आणि कुठलीही शंका न बाळगता मालकांनी नोंद करून सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, माझं नाव सोहेल मुल्ला.
बरं दादा, काय सांगाल या मैदानाच्या नियम अटींच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना कडेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, 100%.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
ज्या अवयव पुढे असेल त्या अवयव निकाल.
या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
100% बाद गाडी.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी?
3 गटांचा, एक 10 ते 15 गट, 10 मिनिटाचा.
एका वेळेस किती गट खाली जातील? त्यांना टाईम लिमिट किती असेल? बरं, त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
हो. तिथं आता खाली कॅमेरा आहेच संघटनेच्या नियमानुसार.
हां, त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
त्याला चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा?
संगनमत दोघात झालं तर ठीक, नाहीतर चिठ्ठी टाकायची.
दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी त्याच्याला निकाल आहे, पण लॉबीच्या पलीकडे बैलाचा पाय किंवा चाक बाहेर गेले असेल तर गाडी बाद.
मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने नियम आहे.
हो.
त्याचबरोबर दादा, एखाद्या चालकाने फायनल वरील गाडीच्या चालकाने जर शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का, तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल?
नाही नाही, निकालाच पात्र नाही, ती गाडी बाद आणि तिला कोणतं बक्षीस देणार नाही आम्ही.
बरं. त्याचबरोबर दादा, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ते अखंड दिवसाचा.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
काय प्रूफमध्ये डायरेक्ट मोबाईलमध्ये आपलं ते व्हिडिओ किंवा स्क्रीनशॉट ते आपलं दावावं आम्हाला.
बरं, ते दाखवलं, प्रूफ सक्सेसफुली झाला तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, झालं तर हो केली जाईल.
सबळ पुरावा घेऊन आल्यानंतर.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही, तसं काय होणार नाही.
ज्या पद्धतीने आपण बॅनरवरती बक्षिसाची रक्कम जाहीर केलेली आहे, विजेत्या बैलगाडी मालकांना ती संपूर्ण बक्षिसाची रक्कम मिळेल का?
हो, सगळी मिळणार, एक रुपया कमी मिळणार नाही.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी समजा या ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेण्यात येईल?
आता बैलगाडींच्या मालकांच्या हिताचा निर्णय.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सगळ्यांनी लवकरात लवकर आपलं नोंद करावी. मैदान एकदम पारदर्शक आहे, पळण्यासाठी चांगलं मैदान आहे.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
अमोल पवार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेन, लवकरात लवकर गाड्या नोंद करून आपल्या सहकार्य करा.
अजून काय सांगाल फाटीच्या संदर्भामध्ये?
फाटी एक नंबर आहे, कटनाची फाटी आहे, म्हणजे काय सुद्धा अडचण नाही. पाऊस जर आला तरी काय सुद्धा अडचण येणार नाही.
पावसाची काय स्थिती, म्हणजे सध्या आता काय स्थिती? आज मित्रांनो दिनांक 6 जून आहे, तर काय स्थिती आहे पावसाची दादा?
आज पाऊस थोडाच फाटीवर पडलाय तरी सुद्धा फाटीला काय सुद्धा अडचण नाही. तुम्ही बघितले जातं फाटीचं.
आणि ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल
आता नोंद चालूच झाली आहे आपली, गाड्या नोंद चालू म्हणजे आहेतच.
नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अक्षय मोरे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये आणि काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
नाही, महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना एक विनंती राहील, जास्तीत जास्त संख्येने सहभागी नोंदवा. हा, नोंद लवकरात लवकर करा. लॉट हे 10 तारखेला संध्याकाळी काढले जातील आणि पावसाची वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला कळवली जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.